नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यावर लाच स्वीकारल्याच्या गंभीर आरोपानंतर त्यांच्या अडचणींमध्ये मोठी वाढ झाली आहे. अटक करण्यात आलेल्या पाटोळे यांना आज ठाणे न्यायालयात हजर करण्यात आले, जिथे न्यायालयाने त्यांना पुढील दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणामुळे ठाणे महापालिकेत मोठी खळबळ उडाली असून प्रशासकीय प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पाटोळे यांची भूमिका, त्यांचे सहकारी आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांचीही चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अर्थात एसीबी यांच्याकडून हे प्रकरण तपासत असून त्यांनी अजून काही महत्त्वाचे पुरावे गोळा केल्याचं समजतंय. पुढील काही दिवसांत आणखीन खुलासे होण्याची शक्यता आहे. राजकीय आणि सामाजिक स्तरावरून देखील या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. महापालिकेतील कारभार पारदर्शक ठेवण्याच्या दाव्यावर हा प्रकार गालबोट लावणारा ठरत आहे. थोडक्यात, शंकर पाटोळे यांच्यावरील लाचखोरीचा गुन्हा फक्त वैयक्तिक पातळीवरचा नसून तो संपूर्ण प्रशासनातील शिस्त आणि पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित करणार आहे. आता पुढील चौकशीतून नेमके किती आणि कोणते मोठे खुलासे होणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं आहे.
सरकार पक्षाकडनं आणि अँटी करप्शन डिपार्टमेंटकडनं दोन दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी झाली. त्याच्यात अजून कोणाचा सहभाग आहे का आणि इतर जे खाजगी इसम आहेत त्यांच्याबद्दल काही आरोपीशी चर्चा होती का याबद्दल पडताळणी करायची. पण विशेषतः सुरुवातीच्या दोन दिवसाच्या पोलीस कस्टडीमध्ये याच्यावरती विशेष तपासी यंत्रणा लक्षात येते. त्यामुळे आता जी जी पोलीस कस्टडी दिलेली आहे ती तर्क वितर्क ह्या गोष्टींपुरता आहे आणि कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांना तपास यंत्रणेला आवश्यक तो कालावधी दिलेला आहे.
बेलसाठी का आपल्या
आता सध्या पोलीस कस्टडी म्हणजे अँटी करप्शन ब्युरोकडे कस्टडी असल्यामुळे त्या परिस्थितीमध्ये बेल ऍप्लिकेशन प्रोसीड करता येत नाही. कस्टडीमध्ये असताना बेल दिला जात नाही, बेल मागताही येत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत police custody, anti corruption custody ह्या मुद्द्यावरती न्यायालय निकाल देत नाही तोपर्यंत जामिनाच्या अर्जावरती पुढची कारवाई करता येत नाही.
कुठेतरी गोवण्यात आलं का असं बोललं जातं, या ट्रॅप कशा प्रकारचा रचण्यात आला, पण तक्रारदाराने अनेक वेळ तक्रार देखील दिले, तर काय एकंदरीत नेमकं काय कारण आहे आपलं काय?
मला मिळालेल्या माझ्या पक्षकाराच्या माहितीप्रमाणे त्याचा मागणी, डिमांड अँटी करप्शन मधला जो महत्वाचा भाग असतो, मागणी त्यांनी कधी केलेली नाही. त्यांनी कुठल्याही रकमेला हात लावला नाही. महापालिका इमारतीमध्ये जे आरोप केले गेले की महापालिका इमारतीमध्ये रक्कम स्वीकारली, कुठलीही रक्कम पाटोळे यांनी व्यक्तिशः स्वीकारली नाही.
रक्कम स्वीकारण्याची घटना ही एका वेगळ्या ठिकाणी आहे. पाटोळे स्वतःच्या कार्यालयाने कामकाजात होते आणि ह्या दोन्ही वेगळ्या वेगळ्या घटनाक्रमाला एकत्र दाखवलं आणि मग एक असा मतितार्थ काढला गेला की पाटोळेंनी पाटोळेंना रेड हँड पकडलं गेला. तर records, investigation papers, F I R त्याचं अवलोकन करता हे स्पष्ट होतं की पाटोळेंना जेव्हा अटक केली गेली तेव्हा त्यांनी पैसे स्वीकारलेले नव्हते.
मात्र असा ठपका ठेवला जातोय की कुठेतरी ट्रान्झॅक्शन देखील करण्यात आलेलं आहे, काही रेकॉर्ड देखील आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारचं मागणी त्यांनी केली होती असं दोन ते तीन वेळा असं देखील सांगण्यात आलं.
आता ही दोन्ही गोष्टी आहेत, एक तर तपासाधीन आहे आणि न्यायप्रविष्ट आहे. त्याच्यामुळे आता अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या तपासांती स्पष्ट होतील की त्यात नेमका आरोपीचा रोल काय होता आणि त्या अनुषंगाने काय काय पुरावे तपास यंत्रणेने मेहरबान न्यायालयापुढे आणलेले आहेत.
तर यामध्ये कुटुंबियांना देखील कुठेतरी बोलण्यात येते का, कुठे त्रास दिला जात आहे?
नाही, तशी तशी कुटुंबियांची काही तक्रार नाही, त्यांना कुठल्याही पद्धतीने गोवण्याचा नाही. That must be very fair की बाबा असा काही प्रकार माझ्या माहितीत नाही आणि असं मला सांगण्यातही आलेलं
तर शंकर पाटोळे यांच्यावरती अगोदर तीन गुन्हे आहेत, ते गुन्हे कुठले आहे नेमकं?
नाही. अँटी करप्शनच्या अनुषंगाने शंकर पाटोळेवरती कुठलेही गुन्हे नाहीत. आज रोजीचा रिमांड रिपोर्ट, इन्व्हेस्टिगेशन पेपर्स देखील आधीचे त्याच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचे, विशेषतः लाचलुचपत प्रतिबंध कायद्याअंतर्गत कुठलाही गुन्हा दाखल नाही.
हैदराबाद गॅझेटनुसार बाजार समाज हा अनुसूचित जमातीचा घटक आहे. मात्र हे सरकार बंजारा समाजावर अन्याय करत आहे. आजचा मोर्चा हा सेमीफायनल आहे. येत्या सतरा ऑक्टोबरला मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानात आरक्षणाचा फायनल एल्गार होईल. हे शिवाजी पार्क मैदान पूर्णपणे बंजारा समाजाने भरून दाखवू, असा इशारा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी दिलाय. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावर ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारनं नुकताच घेतलाय. याच अनुषंगाने हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा जमातीचा आदिम जमात म्हणून उल्लेख असल्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजानं केली आहे. त्या अनुषंगाने बंजारा समाजाच्या वतीनं राज्यभर मोर्चे काढण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली कापूरबावडी ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो बंजारा स्त्री पुरुष सहभागी झाले होते. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, जय सेवालाल, एक गोर सव्वा लाखेर जोर अशा घोषणा देत पारंपरिक वेशभूषा परिधान करून बंजारा समाजातील स्त्री पुरुष लहान मुले मोर्चात सहभागी झाले होते. यानंतर हरिभाऊ राठोड यांनी अधिक माहिती दिली आहे.
मराठा आरक्षणाच्या निमित्ताने जरांगे पाटीलंनी हे हैदराबाद गॅजेट पुढे करून सरकारने सुद्धा त्याचाच आधार घेऊन जी आर काढला, ज्याच्यामुळे त्यांना आरक्षण मिळालं ओबीसीचं आणि कुणबी समाजाचं. आमचं हेच म्हणणं आहे की आमचंही त्याच गॅजेटमध्ये नाव आहे.
इन ऍडिशन टू that त्यांचं तर केवळ नाव होतं, म्हणजे कुणबी मराठा एक आहे. आमचं जर लमानी बंजारा एक आहे आणि शिवाय ते ट्राईब्स आहे, ओरिजिनल ट्राईब्स आहे असं स्पष्ट लिहिलेलं आहे. त्यामुळे ही जी जागृती आली आहे बंजारा समाज, तुम्ही कल्पना करणार नाही एवढे मोठमोठे मोर्चे झाले आहेत. तर आजचा हा सेमी फायनल होता. आज आता सतरा तारखेला आमचं जे फायनल आहे ते शिवाजी पार्कवर आहे. शिवाजी पार्क आम्ही सतरा तारखेला ओथंबून भरून टाकू आणि तो आमचा शेवटचा एल्गार असेल. परंतु आता मला असं वाटतंय की सरकारची झोप कमीत कमी उडाली असेल. आता सरकारची झोप उडाली आहे, आता मान्य नरेंद्र मोदीची झोप आम्ही सतरा तारखेला उडवल्याशिवाय राहणार नाही. आणि जे आरक्षण आम्ही मागतोय ते संविधानिक आहे, आमच्या हक्काचं आहे. आणि ब्रिटिश काळापासून आमचं नाव चुकून काही टायपिंग मिस्टेक झाले, काही नाही, दुसरं काय नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं, शेड्यूल ट्राईबची जी लिस्ट बनवली, त्या लिस्टमध्ये त्या लिस्टमध्ये पंधरा नंबरवर शेड्यूल ट्राईब मध्ये आमचं नाव आहे नायक, मोठा नायका, चोळीवाला नायका, सिंगवाला नायका. हा कार्यक्रम आम्ही आता लगेच तुमच्या मोबाईल मध्ये थोड्या वेळाने बघायचं की शेड्यूल ट्राईबची लिस्ट महाराष्ट्राची बघी बघितली तर तुम्हाला दिसेल. तर आम्हाला नायकच म्हणतात. कुठेही गेलो तर आमचे वसंतराव नाईक राठोड होते, त्यांना नाईक म्हणतात. आमच्या इथे रणजित हे राजू नाईक माझ्या बाजूला बसले आहे. आमच्या उत्तर प्रदेशमध्ये बंजारा समाजाचा तांडा असं कधी म्हणत नाही, नायक का तांडा. आणि बंजारा समाज म्हणतच नाही, हे नायक समाज आहे. एकदा तर अटल बिहारी वाजपेयींनी आमच्या उत्तर प्रदेशच्या नायकाला टाकलं आणि संविधान दुरुस्ती केली. मग म्हणाले, राठोड साहेब, आपका तो हो गया है. मतलब क्या हो गया साहब? आपका हमने कर दिया है. जेव्हा आम्हाला दोन महिन्यांनी अटलजींनी सांगितलं, जेव्हा आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो तर ते म्हणाले, तुम्हाला हो गया था, सब ब्राह्मणों ने ले लिया है. सगळ्या ब्राह्मणांनी नायक समाज म्हणून सगळे घ्यायला लागले. त्यांना डाऊट आला, हे काय चाललंय, हे बंजारा समाजाऐवजी हे हे कसे काय उतरले? तर असा प्रकार घडलेला आहे, काही मोठी गोष्ट नाहीये. इच्छाशक्ती असेल तर, सरकारची इच्छाशक्ती असेल तर देतील, नाही दिला तर त्यांना मातीत घालण्याची ताकद बंजारा समाजाची आहे.
महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाच्या वतीने तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान राज्यभर अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्या अंतर्गत ठाणे येथे मंगळवारी सात ऑक्टोबर रोजी अभिजात मराठी भाषा गौरव सोहळा आयोजित करण्यात आलाय. राम गणेश गडकरी रंगायतन येथे संपन्न होणाऱ्या या सोहळ्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून मराठी भाषा मंत्री उदय सामंत हे या सोहळ्याचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. या सोहळ्यात मराठी भाषेसंदर्भात समर्पित वृत्तीने कार्यरत राहिलेल्या व्यक्तींचा सत्कार तसेच मराठी भाषेचा जागर करणाऱ्या कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी दिली आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेचा गौरव, अभिमान आणि वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने तीन ऑक्टोबर हा अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून राज्य शासनाकडून साजरा करण्यात आलाय. त्याचबरोबर शासनाच्या मराठी भाषा विभागाच्या वतीने तीन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर हा सप्ताह अभिजात मराठी भाषा सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. या सप्ताहांतर्गत सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राम गणेश गडकरी रंगायतन ठाणे येथे अभिजात मराठी भाषा गौरव सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याबाबत शनिवारी ठाण्यातील आनंद विश्व गुरुकुल येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, मराठी भाषा विभागाचे संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या सचिव मीनाक्षी पाटील यांच्यासह मराठी भाषा विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य मराठी विभागाच्या वतीने आपल्याला सगळ्यांनाच माहिती की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारकडून मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. कालच म्हणजे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला मुंबईला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस साजरा झाला. वर्षभर अनेक ठिकाणी महाराष्ट्राच्या विविध भागांमधून वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होत आहेत. आदरणीय मराठी भाषा मंत्री उदय सामंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, नंतर आदरणीय अजितदादा पवार असतील, शासनाचे सगळे पदाधिकारी असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने मराठी भाषेचं संवर्धन आणि जतन करण्यासाठी म्हणून उत्तम असं काम केलं जात आहे. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी पाच वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये हा एक उत्सव साजरा होणार आहे. यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, भाषा मंत्री उदय सामंत साहेब आणि या सगळ्या आजूबाजूचे सगळे साहित्यिक, महाविद्यालयाचे विद्यार्थी, जे मराठी भाषेवरती प्रेम करणारे जी मंडळी आहेत, या सगळ्या मंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही विनंती मी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या वतीने, महाराष्ट्र राज्य मराठी भाषा विभागाच्या वतीने करत आहे. की ठाणं म्हटलं की साहित्य आणि संस्कृतीचा आपण एक एक उत्तम असा असं ठेव अशी ठाण्यामध्ये अशी म्हणतो. साहित्यावरती प्रेम करणारी सगळीच मंडळी ठाण्यामध्ये आहेत. अनेक लेखक, अनेक कलावंत, अनेक साहित्यिक आज ठाण्यामध्ये आलेले आहेत. आणि या सगळ्यांना मी अशी विनंती करेन महाराष्ट्र शासनाच्या वतीने की आपण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. धन्यवाद.
आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि कालच आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये तो पहिला वाढदिवस अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतरचा आपण साजरा केला. रवींद्र नाट्य मंदिर येथे आपण अभिजात भाषेचा कार्यक्रम केला आणि त्यात अनेक पुस्तकं, ग्रंथ संपदांचं आपण उद्घाटन किंवा त्याचं अनावरण माननीय मुख्यमंत्र्यांच्या हातून केलं. याच धर्तीवर अभिजात भाषेचा हा सप्ताहानिमित्त सात तारखेला ठाणेमध्ये आपण काही साहित्यिक मान्यवरांचा सत्कार करायचं ठरवलंय. आदरणीय मंत्री मराठी भाषा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत असून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या कार्यक्रमाला येणार आहेत आणि त्यांच्या हातून साहित्यिकांचा सत्कार, मान सन्मान होणार आहे आणि हा कार्यक्रम या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं आणि मराठी भाषा विभागाच्या या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद आपल्याकडून मिळावा असे मी संचालक राज्य मराठी विकास संस्था आणि विश्वकोश निर्मिती मंडळाचा सचिव म्हणून आपल्या सगळ्यांना करतो. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.